बँक ऑफ महाराष्ट्र बँकेतील शीर्ष संघटनेनं आज विविध मागण्यांसाठी एक दिवसीय लक्षणीय संप पुकारला असून आज कर्मचाऱ्यांनी महाराष्ट्र बँकेसमोर काम बंद आंदोलन केले.
All India Bank of Maharashtra Employees Federation या महाराष्ट्र बँकेतील शीर्ष संघटनेने वीस मार्च बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये एक दिवसाचा लाक्षणिक पंक संप पुकारला होता. या संपाची मुख्य मागणी जी आहे ती बँकेमध्ये सर्व संवर्गामध्ये भरती होणे हा एक कळीची मुद्दा घेऊन आम्ही आज रस्त्यावर उतरलेलो आहोत. आपणा सर्वांना माहितीच आहे की बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये पंचवीसशे शाखांपैकी तीनशे शाखांमध्ये सध्या एकही क्लर्क काम कर नाही आहे. त्या ठिकाणी ऑफिसरला कॅशमध्ये बसून क्लरिकलचं काम करू करण्या करून घेण्यात येत आहे. तसेच सातशे शाखांमध्ये शिपाई नाही आहे आणि पंचवीसशे शाखांमध्ये सर्व शाखांमध्ये या ब- भारतभरातल्या बँक ऑफ महाराष्ट्रातल्या एकही सफाई कर्मचारी नाही आहे. जे काही सफाई कर्मचारी आहेत ते आउटसोर्सिंगची काम करतायत. तर या सर्व आउटसोर्सिंग कर्मचाऱ्यांना आपण कायमस्वरूपी बँकेच्या सेवेत सामावून घेण्यात यावे ही देखील आमची एक मागणी आहे. तसेच माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार राईट टू रिप्रेझेंटेशन म्हणजे प- कर्मचाऱ्यांचं प्रतिनिधित्व कुणी करावं आणि त्यांच्याशी बोलणी करण्यासाठी कुणी जावं हा जो हक्क आहे त्या हक्काचा जो निर्णय दिलेला आहे त्या निर्णयाची अंमलबजावणी करण्यात यावी ही देखील एक मागणी आम्ही आज घेऊन रस्त्यावर उतरलेलो आहोत. त्याचबरोबरीने बँक व्यवस्थापनाने बँक युनियन्सची जी संघटना कार्यालय होती ती जबरदस्तीने आपल्या ताब्यात घेतलेली आहे, ती खाली करून घेतलेली आहे, तर ती आम्हाला वापस मिळावी हा देखील एक आम्ही मागणी घेऊन रस्त्यावर आलेलो आहोत. सध्याच्या घडीला कुठलंही का बँकेमधला कुठल्याही शाखेतला जो कर्मचारी आहे हा म्हणजे ऑफिसर असो किंवा मॅनेजर असो हे नऊ वाजेपर्यंत तर क- बँकेमध्ये बसून काम करतातच आहेत. त्याचबरोबरीने क्लरिकल देखील सहा ते साडेसहापर्यंत बसून त्याला काम करावं लागतं, जे जेव्हा की त्याची ड्युटी जी आहे ही पाच वाजेपर्यंत आहे आणि एवढं करून देखील काम पूर्ण होत नाही आहे, ते काम पेंडिंग राहत आहे. आपल्या सर्वांना माहितीच आहे, मध्यंतरी लाडक्या बहिणीचं जेव्हा योजना आली त्यावेळेस तर आम्ही सुट्टीच्या दिवशी देखील जाऊन बँकेत काम केलेले आहे, तरी देखील ते काम पूर्ण होत नाही आहे. ते काम करायचं म्हणलं की आम्हाला लोकांना सांगावं लागतं दोन दिवस द्या, तीन दिवस द्या.